नमस्कार, मी चैताली. आपण पाहत आहात आपलाआवाज. बातमी आहे पॅराऑलिम्पिक स्पर्धेत सचिन खिलारी यांनी मिळवलेल्या पदकाची दखल घेत भारत सरकारने अर्जुन पुरस्कारासाठी केलेल्या निवडीची. पाहूयात.
2024 मध्ये झालेल्या पॅराऑलिम्पिक स्पर्धेत सचिन खिलारी याने गोळाफेकमध्ये भारतासाठी सिल्वर मेडल मिळवले होते. याची दखल घेत काल 2 जानेवारी रोजी भारत सरकारच्या वतीने विविध पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. यात सचिन खिलारी याला अर्जुन पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. आमचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी सचिन खिलारी याच्याशी केलेली बातचीत पाहूयात.
केंद्र सरकारच्या वतीने आज दुपारी अर्जुन पुरस्कारांच्या नावांची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामध्ये एक नाव आहे सचिन खिलारी. त्या सचिन खिलारींनी 2024च्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये या स्पर्धेत सहभाग घेऊन आपल्या देशासाठी एक पदक मिळवलेलं होतं. स्वतः सचिन आपल्या समवेत आहे. सचिन, खरं तर मनपूर्वक अभिनंदन aaplaawaj न्यूज नेटवर्कच्या वतीने. तुमच्या नावाची घोषणा झाली आहे अर्जुन पुरस्कारासाठी. कसं पाहताय तुम्ही याकडे?
Thank you. माझं नाव सचिन सर्जेराव खिलारी. तर मी दुपारी झोपलो होतो, मला फोन वाजला, भावाचा कॉल आला होता आणि मी बघितलं की मला अर्जुन पुरस्कार डिक्लेअर झालाय. तर पहिल्यांदा तर मला कळलंच नाही, पण मी ज्यांना नंतर बघितल्यानंतर मग थोडंसं मोबाईलमध्ये मला कळलं आणि आपल्या थ्रूच, मीडिया थ्रूच मला समजलं की मला अर्जुन पुरस्कार जाहीर झालाय. तर मला वाटतंय की मी जे काय हे प्रयत्न केले स्पोर्ट्समध्ये, मी खेळलो आणि प्रॅक्टिस केलं, माझ्या कोचेस जे माझे आहेत त्या सगळ्यांचं मला वाटतंय माझ्यावरचं हार्डवर्क आणि माझी फॅमिली, त्यांचा माझ्यावरचा विश्वास, मला वाटतं की याच्यामुळेच मी या ऑलिम्पिकच्या पदकापर्यंत जाऊ शकलो. आणि त्या पदकामुळं मला वाटतंय की असा भारत सरकारचा सर्वात जुना पुरस्कार मानला जातो आणि खेळाडूच्या आयुष्यातला पुरस्कार म्हणजे एक सर्वोच्च गोष्ट आहे की त्याला पुरस्कार मिळणं हे त्याचं आयुष्य सार्थक झाल्यासारखं आहे. तर मला वाटतं की मला हा पुरस्कार मिळाला आणि मला माझी पण हीच भावना आहे की माझं आयुष्य आता थोडंसं कंप्लीट झाल्यासारखं मला वाटतं की या पुरस्काराने. पूर्ण नाही झालं माझं आयुष्य, कारण मी अजून प्रॅक्टिस करतोय. तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मी पुढच्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा अजून पदक मिळवेल आणि पुरस्कार आणखी म्हणजे नाही का त्यासाठी प्रयत्न करेल. तर भारत सरकार आणि संपूर्ण टीमला मी योग्य वाटलो, त्यांनी मला हा अर्जुन पुरस्कार दिला, त्यासाठी मी या सर्वांचं खूप मनापासून धन्यवाद करतो.
सचिन, खरं तर पॅरा ऑलिम्पिकमध्ये तुम्ही जो खेळ खेळला तो म्हणजे गोळाफेक आपल्या मराठी भाषेमध्ये.
आणि जवळपास 52 वर्षानंतर महाराष्ट्राला पुरस्कार मिळाला, म्हणजे ते तुम्ही मेडल मिळवलं, सिल्वर मेडल, त्याची दखल घेत तुम्हाला आज हा पुरस्कार मिळतोय. खरं तर तुमचा जो प्रवास राहिलेला हा अतिशय परिश्रमवाला राहिलेला आहे. तुम्ही ग्रामीण भागातून आहात, तुमचा अपघातही झाला होता ज्यात तुमचा एक हाताला इजा झाली होती आणि यानंतर तुम्ही गोळाफेकमध्ये देशासाठी एक मोठा मेडल मिळवताय. काय नेमका प्रवास होता?
हा 1999ला माझा सायकलवर पडून हात फ्रॅक्चर झाला. नंतर त्याचं गँग्रीन झालं, हात नासून गेला. डॉक्टरांनी काढायचा सल्ला दिला होता, पण तो हात वडिलांनी ऑपरेशन करायला सांगितल्यामुळे ठेवला, ऑपरेशन केलं. ऑपरेशन थोडंसं सक्सेस झालं असं म्हणू आपण, पण त्याच्यामध्ये शिरा वगैरे काही नाहीये, त्याला ग्रीप करता येत नाहीये, त्याला धरता येत नाहीये. मग माझ्यासाठी खेळणं खूप अवघड होतं, कारण वडिलांचं पहिल्यापासून होतं की पोरांना शिकावं आणि इंजिनियर बनावं. तर मी तसंच करत होतो, पण मला संधी मिळाली खेळायची. आणि मला वाटतंय की जसं तुम्ही सांगितलं की गोळाफेक आम्ही करतो, मी F46 कॅटेगरीमध्ये गोळाफेक करतो. गोळाफेक हा मर्दानी खेळ प्राचीन काळापासून खेळला जातो. मग मला वाटतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा गोळाफेक सगळे खूप लोक खेळतात. जसं शाळेमध्ये पण खूप मुलं खेळतात, जसं आपल्या पोलीस भरतीला, PSIच्या भरतीला किंवा CRPF जे भरती करणारी मुलं आहेत ते सगळे गोळाफेक करताना तुम्हाला आपल्या महाराष्ट्रात कुठल्याही ग्राउंडवरती वगैरे दिसतील. मला वाटतं की गोळाफेक बद्दल मला तसं पहिल्यापासून ह्या गोष्टीमुळे प्रेम निर्माण झालं आणि मी त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करत गेलो. आणि प्रॅक्टिस करत करत असताना माझे कोचेस किंवा ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट सारखं सपोर्ट मला मिळाला आणि भारत सरकारचा पण मला 2022 पासून सपोर्ट मिळाला. मी टॉप स्कीममध्ये, कोर स्कीममध्ये आहे. मग मला वाटतं की या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला एक प्रेरणा मिळाली आणि याच्यामध्ये मग ऑलिम्पिक, एशियन गेम असतील किंवा वर्ल्ड चॅम्पियनशिप असतील, मी या सगळ्या गेममध्ये खेळू शकलो, चांगला परफॉर्म करू शकलो आणि या स्पर्धांमध्ये मला मेडल मिळालं आणि त्या मेडलमुळेच आज मला वाटतं की हा अर्जुन पुरस्कार मिळतोय. तर मला वाटतं की या पुरस्कारामुळे, जसं तुम्ही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये हा 52 वर्षानंतर पुरस्कार मिळालाय, तर मला वाटतंय की महाराष्ट्रात खूप चांगले खेळाडू आहेत. महाराष्ट्र हा काटक आहे, कणखर आहे. महाराष्ट्र हा खूप मेडल मिळवू शकतो, पण त्याला अजून थोडासा सपोर्ट मिळाला. जसं आता महाराष्ट्र सरकार, भारत सरकार, आम्हाला पण Paralympic Committee of Maharashtra, Paralympic Committee of Sangli यांच्याकडून मोठ्या प्रमाणात सपोर्ट होतोय. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये निश्चितच हा जो मेडलचा दुष्काळ पडलाय तो कमी होऊन आपल्याला भविष्य काळामध्ये महाराष्ट्रात खूप मोठे मेडलिस्ट किंवा मेडल्स बघायला मिळतील.
सचिन, खरं तर जेव्हा नावाची घोषणा झाली त्यावेळेला त्याच्यानंतर कोणाकोणाचे फोन आले आणि काय ते फोन होते? काही कोणी समजा राज्यातले आपले मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील किंवा अजून कोणी पॉलिटिकल किंवा तुमच्या मित्र आणि परिवार याच्यापैकी कोणाचे फोन आले?
हा, माझ्या सगळ्या मित्रांचे फोन आले मला, माझ्या फॅमिलीतून सगळ्यांचे व्हिडिओ कॉल आले. मी सगळ्यांचे कॉल घेऊ शकत नव्हतो, एवढे फोन आले मला. आणि माझ्या तालुक्यातून मला आमचे जे काही पॉलिटिशियन आहेत, म्हणजे तानाजीराव पाटील आमचे अध्यक्ष असतील, त्यांचा कॉल आला मला. मला सुहास भैया बाबर आमचे आमदार आहेत, त्यांचा कॉल आला. तर मला म्हणजे आनंद वाटतोय की या सगळ्या लोकांनी मला फोनवरती शुभेच्छा दिल्या. आपल्याला हा पुरस्कार मिळाल्यानंतर मला वाटतंय की अशा शुभेच्छा ज्या फोनरूपी येतात, मला वाटतंय त्याच्यातून सुद्धा आणखी एक मोठी प्रेरणा मिळते. अशा शुभेच्छा संपूर्ण महाराष्ट्राच्या, संपूर्ण भारताच्या माझ्यावरती राहोत आणि माझ्याकडून येणाऱ्या ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा चांगली कामगिरी होऊन आपल्या महाराष्ट्राला आणखी पदकं मिळत, ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सचिन, खरं तर आज भेट झाल्यानंतर मी जेव्हा पाहतोय की पाठीमागे बरेचसे तुला त्या ठिकाणी सन्मान तुझे झालेले आहेत, बरेचसे तुला पुरस्कार मिळालेले आहेत आणि एक फोटो आम्ही पाहतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि यांची तुमची भेट झाली होती. जेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी पदक मिळालं होतं तेव्हा मला वाटतं ती भेट होती. काय त्याच्या भावना होत्या आणि त्यावेळेला काय तुमचा डायलॉग झाला होता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर?
मला 4 सप्टेंबर 2024ला पदक मिळालं आणि 5 सप्टेंबरला मला कळालं की आपले पंतप्रधान माझ्याशी फोनवरती बोलणार आहेत. मग मी खूप एक्साइट होतो, कारण प्लेअरच्या आयुष्यातला हा सर्वात मोठा क्षण आहे असं मी मानतो की आपल्या देशाचे पंतप्रधान आपल्याशी फोनवरती बातचीत करणार आहेत. त्यावेळेस पण त्यांनी फोनवरती मला बोलले. मी त्यांना सांगितलं की मैं महाराष्ट्र से और मुझे मेडल मिला है. तर ते मराठीतच बोलायला त्यांनी सुरुवात केली आणि मराठीतच सगळ्या शुभेच्छा दिल्या. ते बोलले की बाप्पाचा आशीर्वाद तुला मिळालाय, कारण 4-5 तारखेला ते बोलत होते आणि 7 तारखेला बाप्पाचं आगमन आपल्या महाराष्ट्रात होणार होतं. तर मला खूप आनंद झाला की आपल्या देशाचे पंतप्रधान आपल्याशी आपल्या भाषेत बोलतात. मला वाटतंय की असे पंतप्रधान असतील किंवा स्पोर्ट्स मिनिस्टर असतील, मला वाटतंय की या सगळ्यांमुळेच आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रेरणा मिळते आणि ही प्रेरणा आम्हाला त्या पदकापर्यंत घेऊन जाते. आणि आता जसं की आम्हाला पुरस्कार पण मिळाला, अर्जुन पुरस्कार हा खेळाडूच्या आयुष्यातला खूप मोठा पुरस्कार आहे. तर मला वाटतंय की याच्यामुळं येणाऱ्या काळात नक्कीच मला पण प्रेरणा मिळेल आणि माझ्याकडे बघून जे प्रॅक्टिस करणारे महाराष्ट्रातले युवक खेळाडू असतील, मला वाटतं की त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रेरणा मिळेल. तर मी
सचिन, एक शेवटचा प्रश्न घेतो. खरं तर महाराष्ट्राचं नाव तू उंचवलेलं आहे, याबरोबर देशाचं नाव तू उंचवलेलं आहे. तुला आज खरं तर सर्वोच्च पुरस्काराच्या नावाची तुझी घोषणा झालेली आहे. जे आपले युवा आहेत त्यांना तू काय सांगशील? कारण तुझी मेहनत, किती तास तू त्या ठिकाणी प्रॅक्टिस करतो, काय तुझं डेलीचं रुटीन असतं, त्याबद्दल काय सांगशील?
मी संपूर्ण महाराष्ट्र आणि भारत युवा सगळ्या खेळाडूंना सांगेल. मी म्हणेल की इव्हन खेळाडू सोडून बाकीच्या लोकांना पण मी एक माझा प्रेमाचा संदेश देईल की खेळ ही अशी गोष्ट आहे की लोक आयुष्यभर जे काय कमवतात आणि नंतर डॉक्टर त्यांना प्रॅक्टिस किंवा वॉकिंग करण्यासाठी किंवा एक्सरसाइज करण्यासाठी सांगतात. तर मला वाटतंय की खेळ ही अशी गोष्ट आहे की ज्याच्यामधून आपलं शरीर व्यवस्थित राहतं, सदृढ राहतं, व्यवस्थित निरोगी राहतं. तर मला वाटतंय की खेळाडूंनी हा पण विचार करावा की आपलं शरीर तरी आपण ज्यावेळेस आपण रिटायरमेंट घेऊ खेळातून, आपलं शरीर तरी व्यवस्थित राहणार आहे. म्हणजे मी असा 2021 पर्यंत 80 किलो वजनाचा होतो आणि आता मी 120 किलो वजनाचा झालोय. म्हणजे मला असं वाटतं की मी फिट झालोय. वजन हा त्यातला मॅटर नाहीये, पण मला असं वाटतं की मी पहिले ओबडधोबड होतो, तर आता मला वाटतं की मी थोडा फिट झालोय, हे खेळामुळे झालंय. आणि मला वाटतं की युवकांना सुद्धा मी हे सांगेल की तुम्ही आनंदाने खेळा, प्रॅक्टिस करा, खूप खेळा आणि प्रोसेसवर लक्ष द्या, यश तुम्हाला नक्की मिळेल.
सचिन, खरं तर तुला आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा आहे. पॅराऑलिम्पिकमध्ये खेळताना तू सिल्वर मेडल मिळवलेलं आहे, पुढे तू देशासाठी गोल्ड मेडल मिळव ह्या देखील शुभेच्छा आहे. खरं तर हे होते सचिन खिलारी. कुठल्याही गोष्टीला अशक्य अशी कोणतीही गोष्ट नसते, शक्य कसं करता येतं त्याचं एक उदाहरण म्हणजे सचिनने खरं तर अपंगावरती मात त्यांनी जी केली, स्वतःचा तो हँडिकॅप, त्याचा खूप मोठा जो प्रसंग होता त्यातून बाहेर निघून गोळाफेक या स्पर्धेमध्ये त्याने आपल्या देशासाठी सिल्वर मेडल मिळवलं आणि आज त्याच सचिनला या ठिकाणी केंद्र सरकारच्या वतीने आपला सर्वोच्च जो पुरस्कार आहे अर्जुन पुरस्कार, यासाठी त्याच्या नावाची घोषणा झाली. आणि निश्चितच देशवासियांसाठी आजचा हा दिवस खूप महत्वाचा आहे, आनंददायी आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराय, मी atulpardeshi, आपला आवाज, पुणे.